आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि याच समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, याच उद्देशानं कृष्णाली फाउंडेशन समाज उपयोगी अनेक उपक्रम राबवत आहे. नुकताच नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार लोकनेते डॉक्टर निलेश लंके यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न झाला आणि याच वाढदिवसाच्या निमित्तानं कृष्णाली फाउंडेशननं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विशेष शालेय विद्यार्थ्यांना मोफत परीक्षांचं पॅड वाटप करण्याचा मानस आखला आणि याच अनुषंगानं खासदार निलेश लंके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कर्जुने खारे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये कृष्णाली फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत पाटील शेळके, उपाध्यक्ष अमोल शिंदे तर सचिव प्रियंका पाटील शेळके यांच्या विशेष उपस्थितीमध्ये या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक पॅड देण्यात आले. या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट राहुल झावरे, अशोक रोहकले, कृष्णाली फाउंडेशनचे अध्यक्ष उपाध्यक्ष तसेच लोकहितवादी प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अंकुश शेळके, सचिव प्रियंका पाटील शेळके तर श्रीकांत बोरुडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कैलास लांडे, खारे कर्जुने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक बबन नरवडे, अलका येणारे, सुप्रिया देशमुख, वैशाली गुंडू, सविता नरोटे, मंदाकिनी शिंदे, सुमित दरंदले, देशमुख मॅडम आदी उपस्थित होते. तर गावातील देवराम गंगाराम माध्यमिक विद्यालय या ठिकाणी देखील इथल्या 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना कृष्णाली फाउंडेशनच्या वतीनं या संस्थेचे अध्यक्ष अंकुश शेळके तसेच उपसरपंच रामेश्वर निमसे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी शैक्षणिक पॅडचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमात उपस्थित असणारे खासदार निलेश लंके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं तर कृष्णाली फाउंडेशनच्या या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. प्रशांत पाटील शेळके यांच्या संकल्पनेतून घेण्यात आलेला हा उपक्रम खऱ्या अर्थानं कौतुकास्पद आहे. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं शालेय साहित्य वाटणं हा माझा अत्यंत आवडता उपक्रम आहे असं देखील खासदार निलेश लंके म्हणाले. प्रशांत पाटील शेळके यांचा फाउंडेशनच्या माध्यमातून समाजातील सर्वच घटकांची मदत करण्याचा नेहमी प्रयत्न असेल. शैक्षणिक क्षेत्र, आरोग्य, महिला सक्षमीकरण, पर्यावरण या सर्व कामांवरती फाउंडेशन आता काम करणार असल्याचं मत या ठिकाणी अध्यक्ष यांनी व्यक्त केलं. सध्याच्या काळामध्ये इंग्लिश मीडियमचं पेव वाढत आहे तर दुसरीकडे सर्वसामान्य कुटुंबातील अनेक पालक आपल्या विद्यार्थ्यांना आजही जिल्हा परिषदेच्या किंवा माध्यमिक विद्यालयांमध्ये शिकवत आहे. याच विद्यार्थ्यांना आपण एक खारीचा वाटा उचलत कृष्णाली फाउंडेशननं त्यांना शैक्षणिक पॅड देऊन एक मदत केली आहे. कृष्णाली फाउंडेशननं हाती घेतलेला हा उपक्रम नगर जिल्ह्यासह तालुक्यात देखील राबवण्यात येतोय. वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन ते या ठिकाणी शैक्षणिक पॅडचं मोफत वाटप करतायत अशी माहिती प्रियंका पाटील शेळके यांनी दिली. Bureau report, news mall 18.
ठिकाणी खऱ्या अर्थाने माझा एक आवडीचा कार्यक्रम म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण शालेय साहित्य वाटप हे सगळ्यात माझा एक महत्त्वाचा विषय असतो. कारण बऱ्याच वेळा मी सत्कार घेत नाही, सत्काराच्या बदल्यात वह्या शालेय साहित्य घेत असतो आणि त्या शालेय साहित्यातून अनेक मुलांना शालेय साहित्य वाटप करत असतो.
त्याच धर्तीवर आमच्या भगिनी प्रियंकाताई आणि प्रशांतराव यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी केला की शालेय मुलांना पॅड वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो की अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी केला आणि कार्यक्रमाला येण्यासाठी थोडा उशीर झाला, त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्व मुलांना सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि शिक्षकांना सुद्धा सांगू इच्छितो की कैलासराव, जे काही गरीब मुलं असतील त्या मुलांच्या बाबतीत शालेय शिक्षणाची काही मदत लागली तर हक्काने सांगा. जिथं पालकांचे हात टेकतील ना त्यानंतर मला हक्काने सांगा. <clears throat> शेवटी सगळे मुलं आपलेच आहेत. उद्या मुलांचं भविष्य घडणार आहे तर पुढल्या दोन पिढ्या घडत असतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे मुलांच्या बाबतीत कधी काही मदत लागली कुठली पण सांगत चाला, हे तुम्हाला पण या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा या आमच्या दोघांनाही शुभेच्छा देतो की चांगला कार्यक्रम या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.